नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Kon Hotis Tu kay zalis Tu ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. अवघ्या काही महिन्यातच ही मालिका बंद केली जाणार आहे. स्टार प्रवाहाच्या मालिकांच्या यादीत नव्याने सामील होणाऱ्या मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेमुळे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची वेळ बदलल्याचे आधीच जाहीर करण्यात आले होते. मधुराणीची मालिका पाच जानेवारीपासून संध्याकाळी साडेसात वाजता प्रसारित होईल. त्यामुळे सध्या या वेळेत प्रसारित होणारी घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाच जानेवारीपासून रात्री साडेदहा वाजता प्रसारित करण्यात येणार आहे. त्यामुळे रात्री साडेदहा वाजता दाखवण्यात येणारी Kon Hotis Tu kay zalis Tu ही मालिका आता बंद केली जाणार आहे. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Kon Hotis Tu kay zalis Tu मालिकेची सुरुवात झाली होती. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील गाजलेली जोडी म्हणजेच मंदार जाधव आणि गिरिजा प्रभू हेच या मालिकेचे नायक नायिका असल्याने जोरदार प्रमोशनही झालं होतं. आता नव्या मालिकेच्या एंट्रीनंतर गिरिजा मंदारची मालिका बंद केली जाणार आहे. येत्या तीन तारखेला या मालिकेचा शेवटचा भाग दाखवण्यात येईल असं बोललं जात आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.